हनुमंता बलभीमा उघड छातीचा पिंजरा निदा खो राम सीता हनुमंता बलभीमा उघड छातीचा पिंजरा निदा खो राम सीता रामाचा तू भक्त खरा रामासाठी वनात गेला रामाचा तू भक्त खरा रामासाठी वनात गेला रावणाची लंका जाळून आला हनुमंता उघड छातीचा पिंजरा निदा खम सीता हनुमंता बलभीमा उघड छातीचा पिंजरा निदा खम सीता सीता माईची रक्षा केली रामाची तू आज्ञा पाळली सीता माईची रक्षा केली रामाची तू आज्ञा पाळली हनुमंता उघड छातीचा पिंजरा निदा सीता हनुमंता बलभीमा उघड छातीचा पिंजरा निदा सीता अशोक वाटिका बहाल केली रावणाला तू शिक्षा दिली अशोक वाटिका बहाल केली रावणाला तू शिक्षा दिली हनुमंता उघड छातीचा पिंजरा निदा सीता हनुमंता उघड छातीचा पिंजरा निदाखव राम सीता रामाचा तो शिष्य झाला राम भक्तीचा मार्ग दाविला रामाचा तो शिष्य झाला राम भक्तीचा मार्ग दाविला हनुमंता उघड छातीचा पिंजरा नि दाखव राम चा, सीता हनुमंता उघड छातीचा पिंजरा पिंजरा निदा राम सीता